नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील गाजलेली मालिका म्हणजेच आई कुठे काय करते. या मालिकेने गेल्या वर्षी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. निरोप घेऊन या मालिकेला 5 महिने पूर्ण झाले आहेत, तरीही या मालिकेतील कलाकार हे नेहमीच चर्चेमध्ये येत असतात. या मालिकेतील कलाकार नवनवीन भूमिकेतून आपल्याला पाहायला मिळत आहे. लवकरच आई कुठे काय करते या मालिकेतील 2 कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. आई कुठे काय करते या मालिकेतील 2 कलाकार सूरज चव्हाणच्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. सूरज चव्हाणचा बहुचर्चित असलेला चित्रपट झापूक झुपूक या चित्रपटातून आई कुठे काय करते या मालिकेतील 2 कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. येत्या 25 एप्रिलला हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात आपल्याला अभिनेते मिलिंद गवळी तसेच जुनी संजना म्हणजेच दीपाली पानसरे ही प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. अभिनेते मिलिंद गवळी तसेच अभिनेत्री दीपाली पानसरे हे दोघेही झापूक झुपूक चित्रपटाचे जोरदार प्रमोशन करताना दिसत आहेत. तर मंडळी, तुम्ही आई कुठे काय करते या मालिकेला मिस करता का ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.